आंबेगाव तालुक्यामधील वसरी बुद्रुक टाव्हरेवाडी ते पिंपळगाव रस्त्यावरील असणाऱ्या टाव्हरेवाडी ओढ्यावरील शंकराच्या मंदिराजवळ स्मशानभूमी शेजारी मंजूर झालेलं पुलाचं काम हे अर्धवट अवस्थेत असून गेल्या काही दिवसांपासून ठेकेदार या कामाकडे फिरकला देखील नसल्याचं स्थानिक ग्रामस्थ सांगतायत. गेल्या 2 ते 3 दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे या पुलाच्या शेजारी तात्पुरत्या स्वरूपामध्ये बनवलेल्या पुलावरून पाणी गेल्यामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप देखील सहन करावा लागला होता. त्यामुळं अर्धवट असलेल्या पुलाचं काम संबंधित ठेकेदारानं तात्काळ सुरू करावं अशी मागणी आंबेगाव तालुका सरपंच परिषदेचे अध्यक्ष उत्तमराव टावरे यांनी केली आहे. टाव्हरेवाडी अवसरी गावाला जोडणाऱ्या ओढ्यावर असणाऱ्या या जुन्या पुलाची उंची कमी असल्यानं पावसाळ्यात ओढ्याला पूर आल्यावर पुलावरून पाणी वाहत असे. त्यामुळं शाळेच्या मुलांची दूध, पालेभाज्या यांची वाहतूक करणारे तसेच सर्व टावरेवाडीतील ग्रामस्थांची वाहतूक ही ठप्प होत होती. गेल्या काही वर्षांपूर्वी या छोट्या पुलावरून शाळेची सुट्टी झाल्यावर या पुलावरून जात असताना मुलांना पाण्याचा अंदाज न आल्यानं एक मुलगा पाण्यामध्ये वाहून गेला होता. तसेच शेतकऱ्यांना आणि प्रवाशांना कमी उंचीच्या पुलावरून अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. त्यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक बाळासाहेब टावरे, लोकनियुक्त माजी सरपंच उत्तम टावरे यांनी माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करत या ठिकाणी नवीन पूल व्हावा अशी मागणी देखील केली होती. त्यानंतर माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील यांच्या प्रयत्नामधून नवीन पुलासाठी सुमारे 60 लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन अखेर पुलाचं काम सुरू झालं होतं. मात्र गेल्या काही महिन्यांपासून हे काम बंद पडलंय. टाव्हरेवाडी येथे ये जा करण्यासाठी या पुलाचं काम सुरू असताना या पुलाच्या शेजारी तात्पुरत्या स्वरूपामध्ये दुसरा पूल बांधण्यात आलाय. मात्र 2 ते 3 दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसामुळे या तात्पुरत्या स्वरूपात बांधलेल्या पुलावरून देखील मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागलंय. त्यामुळे नागरिकांना पुन्हा एकदा मनस्ताप सहन करावा लागतोय. पुलाचं काम करणारा संबंधित ठेकेदार गेले काही दिवस इकडे फिरकलाच नसल्याचं देखील काही ग्रामस्थांकडून बोललं जात आहे. संबंधित ठेकेदारानं नवीन पुलाचं काम तात्काळ पूर्ण करावं आणि स्थानिक ग्रामस्थांची ही समस्या दूर करावी अशी मागणी टाव्हरेवाडी येथील ग्रामस्थांनी केली आहे. Nitin Thorat, zoom on news, Ambegaon.